आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार कडाक्याच्या उन्हातून वाचण्यासाठी पर्यटकांची महाबळेश्वरला वाढली गर्दी सध्या राज्यभर कडाक्याचं ऊन पाहायला मिळत आहे या उन्हापासून वाचण्यासाठी हजारो पर्यटक महाबळेश्वरला येत असून सध्या सलग सुट्ट्यांमुळे महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून ओळख असलेले महाबळेश्वर हाऊसफुल झालंय तर याच काळात महाबळेश्वरमध्ये अचानक वातावरणात बदल झाल्याने महाबळेश्वरच्या दरी कपारीतून दाट धुके वाहत असल्याने पर्यटकांना ऐन उन्हाळ्याच्या दिवसात महाबळेश्वरला गुलाबी थंडीचा फील घेता येत आहे सध्या महाबळेश्वरचा पारा चांगल्याच खाली असून सोळा ते सतरा अंश सेल्सिअस इतके तापमान तिथं था नोंदवण्यात आलं आहे त्यामुळे कडाक्याच्या उन्हात देखील आल्हाददायी दे थंडीचा फील सध्या महाबळेश्वरमध्ये पर्यटक घेत आहेत महाबळेश्वरमध्ये सर्वच पॉइंट पर्यटकांनी बहरले असून घोडेस्वारी बोटिंग त्याचप्रमाणे विविध गेम्स खेळत पर्यटक महाबळेश्वरमध्ये आपल्या सुट्टीचा आनंद घेत आहेत तर संध्याकाळच्या सुमारास हजारो पर्यटक महाबळेश्वरच्या मुख्य बाजारपेठेत फेरफटका मारत महाबळेश्वरची प्रसिद्ध अशी स्ट्रॉबेरी आणि तेथील विविध आकर्षण असणारे साहित्य खरेदी करून खरेदीचा आनंद लुटत आहेत खर तर आता तीव्र कडक उन्हाळा असला तरी महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर जे काश्मीरचं फील येते काश्मीरमध्ये असल्या का जो थंड हवेचा स्पर्श अंगाला जो येतोय तर खरंच खूप छान असं चा वातावरण आहे पर्यटकही पूर्ण महाराष्ट्रातून गुजरातमधून इतर राज्यातूनही पर्यटक येत आहेत आणि थंडीचा आनंद घेत आहेत आज या ठिकाणी पर्यटक आल्यामुळं टुरिस्ट टुरॅरिझम खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि येथील दुकान शॉप्स खूप मोठ्या प्रमाणात भरलेली आहेत लोकांच्या या प्रचंड गर्दीत असं काश्मीरमध्ये फिरल्यागत वाटतंय जो थंडीचा जो अनुभव आहे तो खूप आहे तरी जरी महाराष्ट्रातील इतर राज्यातील सर्व लोकांनी सर्व पर्यटकांनी इथे यावं आणि महाबळेश्वरची शोभा वाढवावी सातारा जिल्हा हा सातपुडा पर्वत म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे माथेरान महाबळेश्वर थंड हवेच्या ठिकाणी आज एवढा चाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचर असूनसुद्धा महाबळेश्वर या ठिकाणी एकदम थंड हवेचं वातावरण आपलं सगळ्यांना फील होत आहे पर राज्यातून इथं पर्यटक घेऊन गुलाबी थंडीसारखा एक अनुभव इथं एकमेकांच्यात घेत आहेत आणि त्याच्यामुळं पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर